काय?
सगळ्यांना रंगपंचमीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. माझी एवढीच विनंती आहे, सुरक्षित राहा, धमाल करा, पण सुरक्षितता विसरू नका, कारण का घरी कोणीतरी वाट बघतंय.
ताई, काल तुम्ही एक फेसबुकवरती पोस्ट केली होती जय पवार यांच्या संदर्भात, काय नक्की?
आम्हाला खूप आनंद वाटतोय. जयचं लग्न ठरलंय. ऋतुजा आमची येणारी नवीन सून, काल ती आदरणीय पवारसाहेब आणि माझ्या आईला भेटायला आले होते. माझ्या सगळ्या बहिणी वहिन्या आम्ही सगळ्यांनी काल ऋतुजाला भेटलो. आम्हाला खूप खूप आनंद आहे.
ताई, जयंत पाटील यांच्या नाराजीवरून कुठेतरी विरोधक चर्चा करत आहेत. जयंत पाटील सर्वांनाच हवे असे वाटतात असं बोलवलं जातं.
किती एनव्हीएस आहे बघा, म्हणजे भाग्य त्या माणसाचं ज्याला प्रत्येकाला तो हवा हवासा वाटतो. It's a big compliment.
Vikhe Patil देखील म्हणाले की जयंत पाटील पवार साहेबांनी त्यांच्यापासून सावध राहावं कुठेतरी, कारण ते सूचक इशारा देत आहेत.
लोक बोल, ते आमचे विरोधक आहेत, त्यांना एवढा अधिकार मिळत आहे. बुरा न मानो होली है. होळीच्या दिवशी सगळे बोलले, बुरा न मानो होली है. काय वाईट वाटून घ्यायचं त्याच्यात?
ताई, आज बारामती तुम्ही अनेक कार्यक्रमांना उपस्थित आहे, विशेष
नाही, मी तर महिन्यातून 2-4 दिवस बारामती मतदारसंघात मी 15 दिवस असते. तर ते कार्यक्रम.
Thank you.